सर्वप्रथम माझी ओळख करून देते. नमस्कार, मायसेल्फ डॉक्टर गौरी बाचल. मी एक होमिओपॅथी कन्सल्टंट, फॅमिली फिजिशियन, आहारतज्ज्ञ, बाल आरोग्य विशेषज्ञ व योग प्रशिक्षक आहे. यासोबतच मी एक रायटर, मॉडेल, यूट्यूबर आणि हेल्थ इन्फ्लुएन्सर म्हणून सुद्धा वर्क करते. ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नाती आहेत आणि केवळ ती आहे म्हणूनच या नात्यामध्ये प्रेम आहे. अशी ती तिच्या कर्तृत्वाने, तिच्या परिश्रमाने, तिच्या संघर्षाने तिने यशाची अनेक शिखर पार केलेली आहेत. असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी महिला पोहोचलेली नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहे. पण अशा काही स्त्रिया आहेत की ज्यांच्याकडे प्रतिभा असते, कलागुण असतात, पण त्यांना ते व्यासपीठ मिळत नाही, तो प्लॅटफॉर्म मिळत नाही. आणि अशा सर्वांसाठी तत्परतेनं कार्य करणारे म्हणजेच माननीय Shri Dhananjay Shinde sir. T V Maharashtra news channel हा सकारात्मक बातम्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे, पण महिलांसाठी, महिलांच्या कलागुणांना जोपासणारा, त्यांच्या कलागुणांना वाव देणारा असा एकमेव चॅनल म्हणजे T V Maharashtra news channel. आणि यामधील माननीय धनंजय शिंदे सर यांनी समाजातील ज्या कर्तृत्ववान स्त्रिया आहेत की ज्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे, अशा महिलांचा दरवर्षी ते त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित त्यांना करण्यात येते आणि हे त्यांचं कार्य अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. T V Maharashtra news channel हा महिलांसाठी विविध उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा घेत असतात आणि यंदाच्या वर्षी त्यांनी चंदूकाका सराफ यांच्या समवेत एक स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेचं नाव होतं दोन हजार चोवीसची सुवर्ण आठवण फोटो स्पर्धा. स्पर्धाच किती युनिक आहे बघा, किती छान आहे. आणि चंदूकाका सराफ यांच्या ज्वेलरी शॉपमधील जे ज्वेलरी आहेत, जे दागिने आहेत, ते अतिशय पारंपरिक, नाविन्यपूर्ण व अप्रतिम आहेत. डायमंड ज्वेलरीसुद्धा अतिशय सुंदर, खास, छान आहे.
दागिने आणि महिला यांचं खूप अनोखं नातं आहे. एखाद्या व्यक्तीला एखादा दागिना लगेच घेता येऊ शकतो, पण बऱ्याच व्यक्तींच्यामध्ये एक दागिना घेण्यासाठी त्यांना पैशाची जमवाजमव करावी लागते, साठवणूक करावी लागते. त्यामुळे दागिन्याबरोबर असलेलं जे नातं असतं ना ते अतिशय घनिष्ठ होऊन जातं, जिव्हाळ्याचं होऊन जातं. आणि जेव्हा नाविन्यपूर्ण आपण दागिने घेत असतो त्यावेळेस होणारा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि असे नाविन्यपूर्ण दागिने हे चंदूकाका सराफ यांच्या ज्वेलरी शॉपमध्ये मिळतात. माननीय श्री धनंजय शिंदे सर व चंदूकाका सराफ यांच्या कार्याचा जो आलेख आहे तो असाच उंचावत राहो. महिलांसाठी त्यांनी अनेक योजना आखून त्या महिलांना एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून द्यावं. आज या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे, सांगण्यास खूप छान वाटत आहे की मला काल एक फोन आला होता आणि ही जी स्पर्धा भरवण्यात आलेली होती, जी दोन हजार चोवीसची सुवर्ण आठवण फोटो, या स्पर्धेमध्ये माझं सिलेक्शन झालं. मला खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. मी चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांची संपूर्ण टीम आणि माननीय श्री धनंजय शिंदे सर या दोघांची सुद्धा खूप आभारी आहे. Thank you so much.